बदलत्या हवामानामुळे अनेकदा आपल्याला शेतीमध्ये फारसं उत्पादन मिळत नाही. मग अशा वेळेस बरेच शेतकरी फळबागेकडे वळतात. पारंपरिक पीक सोडून फळबाग लागवड का करावी?
पिकांमध्ये विविधता आपल्याला आणली पाहिजे, म्हणजे crop डायव्हर्सिफिकेशन आपण त्याला म्हणतो. किंवा एकाच पद्धतीचं पीक न घेता आपण चार ते पाच पद्धतीचं जर पिकं घेतले तर त्याच्यामध्ये काय होते, आपल्याला रिस्क कमी होते. हंगामी पिकामध्ये जर जास्त पाऊस आला, त्याच्यामध्ये जसं सोयाबीन आहे, मूग आहे, तूर आहे, उडीद आहे किंवा रबीमध्ये हरभरा वगैरे आहेत, हे हंगामी पिकामध्ये कसं आहे, जर एका पाऊस जास्त प्रमाणामध्ये झाला तर ते पूर्ण आपलं नुकसान होतं. त्याचबरोबर जर आपण आपल्या शेतामध्ये काही भागामध्ये जर फळबाग लागवड केली तर आपल्याला ती रिस्क कमी होते.
आजचे आपले पाहुणे आहेत हे संस्कृती संवर्धन मंडळ संचालित Krishi Vigyan Kendra Sagroli येथे उद्यानविद्या या विषयाचे विषय विशेषज्ञ म्हणून काम कार्यरत आहेत. त्यांना उद्यानविद्या किंवा हॉर्टिकल्चर या विषयाचे सखोल असे ज्ञान आहे आणि ते आपल्यासोबत आज हॉर्टिकल्चर या विषयाबाबतीमध्ये आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. तर आजच्या आपले प्रमुख पाहुणे डॉक्टर संतोष चव्हाण यांना मी आपल्या कार्यक्रमात आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं सगळ्या त्यांचं हार्दिक स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार
सर, जसं की आजचा विषय आपला आहे जो हॉर्टिकल्चरच्या बाबतीमध्ये विषय आहे, म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांना हॉर्टिकल्चर या विषयाबद्दल फारशी अधिक माहिती नसते. त्यांना एवढं माहीत राहतं की आपल्याला भाजीपाला करायचा आहे किंवा फळबाग फळबाग करायची आहे किंवा काही शेतकरी नगदी स्वरूपाची पिकं घेतात ज्याच्यातून अन्नधान्य उत्पन्न असेल किंवा तेलबियांचं उत्पन्न असेल, असे उत धान्य अन्नधान्य ते घेतात. परंतु बदलत्या वातावरणामध्ये बदलत्या हवामानामुळे अनेकदा आपल्याला शेतीमध्ये फारसं उत्पादन मिळत नाही. मग अशा वेळेस बरेच शेतकरी फळबागेकडे वळतात. तर नेमकं आपण या विषयाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम मी आपल्याला विचारू इच्छितो की शेतकऱ्यांना नेमकं त्यांचं पारंपरिक पीक सोडून फळबाग लागवड का करावी?
सर, तुमचं बरोबर आहे. यामध्ये सर्वात पहिला मुद्दा येतो की आता बद बदलत्या तुम्ही म्हणले की बदलत्या वातावरणामुळं आपल्याला आपल्या पिकांमध्ये काय शेतीमध्ये विविध पिकांमध्ये विविधता आपल्याला आणली पाहिजे, म्हणजे crop डायव्हर्सिफिकेशन आपण त्याला म्हणतो. किंवा एकाच पद्धतीचं पीक न घेता आपण चार ते पाच पद्धतीचं जर पिकं घेतले तर त्याच्यामध्ये काय होते, आपल्याला रिस्क कमी होते. आणि याच्यामध्ये हंगामी पिकामध्ये जर जास्त पाऊस आला, त्याच्यामध्ये जसं सोयाबीन आहे, मूग आहे, तूर आहे, उडीद आहे किंवा रबीमध्ये हरभरा वगैरे आहेत, हे हंगामी पिकामध्ये कसं आहे, जर एखादं पाऊस जास्त प्रमाणामध्ये झाला तर ते पूर्ण आपलं नुकसान होतं. त्याचबरोबर जर आपण आपल्या शेतामध्ये काही भागामध्ये जर फळबाग लागवड केली तर आपल्याला ती रिस्क कमी होते. दुसरं म्हणजे ह्या बदलत्या हवामानावर जर आपल्याला पुढं भविष्यामध्ये मात करायची असेल तर जास्तीत जास्त आपल्याला झाडे लाव लावणं गरजेचं आहे. त्यातला त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे किंवा फळबागेमध्ये जे आहे ते किंवा तुमचा जो खर्च खर्च होणार आहे त्या बागेवर, त्या खर्चाच्या मानात त्याचं उत्पन्न जास्त आहे. म्हणजे तुमचा जेवढं तुमचं त्याच्यावर त्या बागेवर तुमचा जो खर्च होत आहे त्याच्यापेक्षा तुमचं ते उत्पन्न आपल्याला हंगामी पिकापेक्षा कधीही जास्तच भेटतं. आणि त्या पद्धतीने सोबतच फळबागेमध्ये जर आपण फळबाग लागवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जे आपला प्रक्रिया उद्योग असेल आपल्याजवळ किंवा दुसरं एखादं मार्केट जवळ असेल तर त्या त्यामध्ये आपण ते फळबाग वगैरे देऊन फळं आपण लागवड करून आपण जास्त उत्पन्न आपल्याला त्यापासून मिळू शकतो.
अगदी बरोबर. मग समजा शेतकऱ्याला एखादा एखाद्या शेतकऱ्याने फळबाग लागवड करायचं निश्चित केलं असेल तर त्याला नेमकी त्याची जमीन कशी असावी, म्हणजे जमिनीची प्रत कशी असावी जेणेकरून त्याला फळबाग लागवड फायद्याची ठरेल?
तर ह्याच्यामध्ये काय आहे किंवा जर एखाद्या शेतकऱ्याला फळबाग लागवड करायची असेल तर त्यांनी प्रामुख्याने सर्वात पहिला मुद्दा पाहणं म्हणजे किंवा त्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे का नाही, म्हणजे वर्षभर फळबागेला पुरवठा पुरेल एवढं पाणी आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे. जर त्या शेतकऱ्याकडे समजा पाण्याचा पुरवठा होणार असेल तर त्यानं पुढचं फळबाग लागवडीचा विचार करावा, कारण की फळबाग ही कसं असते की आपली लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, पाच दहा वर्षाची आहे. एखाद्या वर्षी जर त्याचं समजा पाच वर्षापर्यंत आपण संगोपन केलं, एखाद्या वर्षी पाणी कमी पडून आपली ती बाग गेली तर आपली पाच वर्षाची मेहनत जाते. त्याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाण्याची उपलब्धता असल्यानंतर त्याचा दुसरा मुद्दा आहे की आपण जमिनीची निवड कशी करावी, म्हणजे कोणत्या पद्धतीची जमीन निवड करावी. प्रामुख्याने कसं असतं आपल्या भागामध्ये किंवा शेतकऱ्याकडे जमिनीचे प्रकार शेतकऱ्याला माहीत असतात. त्याच्यामध्ये एक एकदम काळी जमीन असते, भारी जमीन म्हणतो आपण त्याला, मध्यम जमीन आणि हलकी जमीन. मध्यम जमिनीमध्ये कसं असते का एकदम काळ्या जमिनीमध्ये फळबाग शक्यतो लागवड टाळावी. दुसरं आहे किंवा जी मध्यम जमीन आहे अशी मध्यम म्हणजे त्याच्यामध्ये किंवा दीड ते दोन फुटाखाली मुरुम आहे, त्याच्यामध्ये चांगला पाण्याचा त्या जमिनीमधून निचरा होत आहे, त्याचा सेंद्रिय कर्ब जास्त आहे, त्या जमिनीचा सामू हा सहा ते साडेसात या दरम्यान आहे आणि त्याच्या जमिनीमध्ये जे मुक्त चुन्याचं प्रमाण आहे ते दहा टक्क्यापेक्षा कमी पाहिजे. अशी जमीन जी आहे ती फळबागेसाठी आपण एकदम उत्तम किंवा चांगल्या प्रकारची समजतो. आता याचबरोबर आपण फळबाग कोणती निवड म्हणजे जमीन कशी निवडावी, कोणती निवडू नये हे ते बरोबर महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये एकदम तुमची जमीन जर चिकन असेल, चिबड असेल किंवा त्याच्यामध्ये पाणी साचून राहत असेल तर अशी जमीन ही आपल्याला ती अयोग्य आहे. आणि जी जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण दहा ते बारा टक्क्यापेक्षा जास्त आहे अशी जमीन निवडणे ही आपल्याला थोडं त्याच्यामध्ये नंतर पुढं बहार बहार घेणं किंवा फळबाग फळ येणं त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो.
म्हणजे एकंदरीत फ तुम्हाला जमीन निवड करायची असेल तर माती परीक्षणावरून तुम्ही ठरवू शकता की आपली जमीन योग्य आहे की योग्य नाही आहे.
हां,
हे माती परीक्षण आपल्याला कळू शकतं.
हां, ज्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची आहे कोणती तर आपण जे जमिनीचे गुणधर्म जे आपल्याला दिसतात किंवा मुरुम आहे हे आहे, बाकीचे जे आहेत किंवा सामू, सेंद्रिय कर्ब आणि मुक्त चुन्याचं प्रमाण हे आपल्याला माती परीक्षण करूनच करावं लागतात. आणि प्रत्येक शेतकऱ्यानेही ज्यावेळेस आपल्याला फळबाग लागवड करायची आहे त्यावेळेस आपल्याला माती परीक्षण करून घेणं गरजेचंच आहे.
अच्छा, आता शेतकरी आता माती परीक्षण किंवा शेती जमिनीची निवड करणं शेतकऱ्याला ह्या बाबतीमध्ये आपल्याला आपल्याकडून माहिती मिळाली, परंतु आता nanded जिल्ह्याचा विचार केला तर nanded जिल्ह्यामध्ये जे जमिनी आहेत त्याच्यामध्ये किंवा आपल्या वातावरणाला जुळवून घेतील अशी कुठली फळपिके आपल्याला घेता येऊ शकतात?
हां, तर आपण जे आपला जो भाग येतो मराठवाडा जो आहे, म nanded हा मराठवाड्यामध्ये येतो. म मराठवाड्यामध्ये जास्त करून आपल्यामध्ये एक आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, त्याच्यानंतर कागदी लिंबू आहे, मोसंबी आहे, संत्रा काही प्रमाणामध्ये घेतात समजा परभणी या साईडला, पण आपल्या जमिनीमध्ये जर मुक्त चुन्याचं प्रमाण दहापेक्षा कमी असेल तर आपण संत्राही घेऊ शकतो, मोसंबीही घेऊ शकतो. आणि इतर जी कोरडवाहू फळपिकं आहेत किंवा समजा बोर असेल, आवळा असेल, हे आपण बाजारपेठेच्या जर आपल्याला बाजारपेठ जवळ असेल किंवा ते विक्री होणार मार्केट जवळ असेल ते लावलेले हरकत नाही. या पद्धतीची जी पिकं आहेत आपल्याला मुख्य पिकं जी आहेत ते आपण ही पिके आपण आपल्या मराठवाडा भागामध्ये आणि आपल्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारची येऊ शकतो घेऊ शकतो. आणि ह्याला आपण जर एकत्रित शेतकऱ्यांना जर लागवड केली एका गावामध्ये समजा दहा एकर दहा एकर वीस एकर तीस एकर, तर शेतकरी ते गटानं गट करून जर लागवड केली त्याचा फायदा त्यांना मार्केटिंगलाही खूप होऊ शकतो. कारण की मार्केटिंगमध्ये जवळ मार्केटिंग हां मार्केटिंगला जवळ पाठवण्यापेक्षा आपण ते लांब लांब पल्ल्याच्या मार्केटला आपण पाठवून त्याच्यामधून दरही आपल्याला जास्त मिळवू शकतो.
म्हणजे एकत्रित करू शकता, लांबपर्यंत पाठवू शकतो. अगदी बरोबर. याला जोडूनच शेतकऱ्यांना पडणारा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की या फळझाडांची चांगल्या प्रतीची बियाणे किंवा रोपे आपल्याला कुठे उपलब्ध होतील?
हां, तर फळबागेमध्ये सगळ्यात तुमचा बेसिक मुद्दा जमीन निवडल्याच्या नंतर जे आहे तर आपलं कलमे निवडीमध्ये बरेचसे शेतकरी काय करतात, चुका करतात. म्हणजे ह्याच्यामध्ये काय, ज्यावेळेस आपण कलम निवडला जाताना ती कुठून आणावीत, ती कलमं कोणत्या पद्धतीची असावीत, ती कोणत्या प्रकारची घ्यावीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे आपली कलमं आहेत ते आपल्या भागामध्ये जर एखादं Krishi Vigyan Kendra असेल किंवा के व्ही के असेल किंवा जवळ आपला कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विभागाच्या जे रोपवाटिका आहे या रोपवाटिकेतून शक्यतो आपण तिथून प्रिफरन्स द्यावा. सोबतच या व्यतिरिक्त जे खाजगी रोपवाटिका आहे त्याच्यामध्ये ज्या रोपवाटिकाधारकांकडं शासनाचा परवाना आहे अशा रोपवाटिकांकडूनच आपण तिथून चांगले कलमे घेतले पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची त्या शेतकऱ्यांनी त्या फळबागेमध्ये व्हिजिट केले पाहिजे किंवा तिथे भेट दिली पाहिजे आणि खरंच त्या फळ फळ जी रोपवाटिका आहे त्यांच्याकडं मातृवृक्ष कलमे आहेत का, आपण ज्या पिकाची रोपं घे रोपं घेणार आहोत ती कल मातृवृक्ष बाग आहे का, ती मातृवृक्ष बाग आहे तर ती किती वर्षाची आहे, आठ वर्षाची, दहा वर्षाची, मग त्याचा मागचा रेकॉर्ड उत्पन्नाचा कसा आहे हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. आणि सोबतच आपण ज्यावेळेस रोपं ॲक्च्युअली असं घेतो त्यावेळेस ते रोपं घेताना रोग विरहित आहेत का, चांगल्या पद्धतीचे आहेत का, चांगल्या एक दीड वर्षाचे आहेत का, जास्त वयाचे घेणं पण आपल्याला थोडंफार त्याच्यामध्ये हे होतं. बरेचसे शेतकरी काय करतात किंवा दोन ते तीन तीन चार वर्षाचे आपण रोपं निवडतात किंवा लवकर आपल्याला फळं लागण्यासाठी. पण या याच्यामध्ये काय होतं किंवा ज्यावेळेस ती दोन ते तीन वर्ष बॅगेमध्ये राहिलेले असतात रोपं तर त्याची रूट हा पूर्ण गड्डा झालेला असतो, कॉईल झालेला असतो. आणि फळबागांचं कसं असतं, कोणत्याही फळबागांचं किंवा त्याचं सोटमूळ जे आहे ते पूर्ण जमिनीमध्ये पूर्ण खोल वाढलं पाहिजे.
तर त्या बाग काय होते की तेव्हा जास्त वारा वावधन आलं किंवा त्याला हे आलं तर ते स्टेबल राहतं.
उन्मळून झाडं उन्मळून पडत कमी होतं.
हां, उन्मळून पडण्याचं प्रमाण कमी होतं.
ओके.
आणि योग्य जे आहे तर त्याचं वय जे आहे ते एक ते दीड वर्षाचं रोप पाहिजे, चांगलं वाढलेलं पाहिजे दीड ते दोन फुटापासून.
हं. हं.
जर कलम असेल तर कलम काडीपासून ते दीड ते दोन फुटापर्यंत वाढलेलं असावं.
हं.
तर अशा पद्धतीचं आणि शक्यतो शासकीय शासकीय रोपवाटिकेतूनच आपण रोपं घेणं फायदे सोयीचं आहे.
सोयीचं फायदेशीर आहे. अ, बऱ्याचदा म्हणजे मीही बाहेर फिरत असताना प्रवासादरम्यान मला बऱ्याचदा फळझाडं असलेली बाग दिसते. अ, या वेळेमध्ये काय होतं की अ, काही झाडांमध्ये म्हणजे माझं असं निरीक्षण आहे की काही झाडांमधलं अंतर जास्त आहे, काही झाडांमधलं अंतर कमी आहे. तर फळबाग लागवड करताना नेमकं दोन झाडामध्ये किंवा दोन ओळीमध्ये किती अंतर असावं, कसं असावं, याबाबत काही सूचना आहेत का?
हा, आहेत ना आपल्या यामध्ये कृषी विद्यापीठानं ब बऱ्याच प्रत्येक पिकाला त्याचं बागेचं अंतर आणि त्यांची पद्धत कोणती वापरायची ती शिफारसीत केलेली आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही बागेची आखणी जर म्हणत असाल, पद्धत जर म्हणत असाल, लागवड पद्धत, त्याच्यामध्ये तीन चार पद्धत आहे.
हं.
त्याच्यामध्ये चौरस आहे, आयताकृती आहे, त्रिकोणी आहे, षटकोनी आहे.
हं. हं.
पण या सगळ्यांमध्ये जर आपल्याला फळबाग लागवड करायची असेल तर आपल्याला जी चौकोनी फळ चौरस आहे, चौरस जी पद्धत आहे ती आपल्याला फळबागेसाठी चांगले उत्पन्न.
हं.
ह्याच्यामध्ये बेसिक काय होतं, चौरस ह्याच्यामध्ये दोन रोपांमधलं अंतर आणि दोन रोपा ओळीमधलं अंतर हे सारखंच असतं.
हं.
म्हणजे तुम्ही कोणत्याही झा आपल्या जे ह्याच्या कोपऱ्यातून बघितलं तर तुम्हाला ते त्रि एका लाईनीतच समांतर दिसेल.
एका एका समांतर रेषेमध्ये दिसतात. हां.
या पद्धतीचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे किंवा तुम्हाला ते दोन्हीकडून मशागत करता येते, म्हणजे उभी आडवी मशागत करता येते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आंतरपीक घेणं हे तुम्हाला सोपं जातं.
हं. हं. हं.
तर चौरस पद्धतीची आपण सगळ्यात पहिल्यांदा निवड करून आखणी केली पाहिजे. ह्याच्यामधलं अंतर जर ठरलं तर आंब्याचं जे आहे ते आंब्याचं आपण कृषी विद्यापीठानं किंवा रिकमेंड जे केलेलं आहे किंवा पंधरा बाय पंधरा फुटावर लावणं, सीताफळाचं पण पंधरा बाय पंधरावर आहे, लिंबू, मोसंबी आणि संत्रा ह्याचं जमिनीच्या ह्याच्यानुसार, मग तुम्ही जर मध्यम जमिनीमध्ये लावलं तर तुम्ही ते पंधरा बाय पंधरा बाय पंधराही घेऊ शकता.
हं. हं.
हलक्या जमिनीमध्ये त्याचं आणखीन अंतर थोडं कमी करू शकता, कारण की झाडाची वाढ ही मध्यम जमिनीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची होते एकदा हलक्या ह्याच्यामधल्यापेक्षा.
हं. हं.
या पद्धतीने आपण जर केलं लागवड तर आपल्याला ते पुढं फायदेशीर ठरतं.
आणि मध्ये म्हणजे आता मगाशी तुम्ही जो उल्लेख केला की झाडं उन्मळून पडायचा जो प्रकार आहे, तो जर आपल्याला म्हणजे वाचवायचा असेल, एकतर मुळांची चांगली प्रत असणं आवश्यक आहेच आहे, परंतु झाडे लावताना विशिष्ट खोलीवरती झाडं लावणं देखील आवश्यक आहे की कुठल्याही पद्धतीने झाडं लावलं तर ते जगतात?
हां, नाही, ह्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी काय करतात किंवा झाडं ज्यावेळेस आपल्याला बाग लावायचे त्यावेळेस ते जूनमध्येच डायरेक्ट खड्डे करतात.
हं. हं.
जूनमध्ये खड्डे करून म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलं किंवा सोयाबीन असेल त्या जमिनीमध्ये किंवा कापूस असेल किंवा हे असेल तर त्या पिकामध्येच ते खड्डे करून रोप लावतात.
हं.
तर ती पद्धत एकदम चुकीची आहे.
हो.
अशा पद्धतीनं लावण्यामध्ये काय होतं, त्या फळबागेचं आपलं त्याची वाढ चांगली होत नाही आणि त्याचं पुढचं नुकसान आपल्याला होतं.
अच्छा. हं.
तर ते लागवडीसाठी आपल्याला काय जास्तीत जास्त एप्रिल शेवटच्या एप्रिल ते मे, एप्रिल मेमध्ये जवळपास आपल्याला म्हणजे लागवडीच्या तीन आठवडे आधी आपल्याला त्याची बागेची आखणी करून घ्यायची.
हं.
आखणी केल्याच्यानंतर त्याला बरोबर एक मीटर बाय एक मीटर बाय एक मीटर म्हणजे लांबी, रुंदी आणि खोली या पद्धतीने आपल्याला त्याचे खड्डे करून घ्यायचे. तर आणि खड्डे करतानाही काय करायचं आहे किंवा तुमचा जो वरचा जो थर असतो काळ्या मातीचा तो एक वेगळा करून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जो खालचा भाग येईल मुरमाचा, तो मुरमाचा भाग एक वेगळा करून ठेवला पाहिजे खड्डे केल्यावर.
हं. हं. हं.
आणि कमीत कमी तो तीन आठवडे आपल्याला तो दोन ते तीन आठवडे आपल्याला उन्हामध्ये तापून द्यायचा आहे.
हं.
आपण जो एप्रिल मेमध्ये म्हणतो खड्डे करायचे, कारण काय होतं आहे किंवा जमिनीमध्ये जे खाली सुप्त अवस्थेमध्ये कीड रोगाचे कोश असतात किंवा हे बॅक्टेरिया असतात ते आपल्याला मरून जातात.
हं. हं. हां.
मग तो तीन आठवड्याच्या पिरियडमध्ये आपल्याला तो त्याचा चांगला हे होतो. आणि ज्यावेळेस आपल्याला जूनमध्ये लागवड करायची त्याच्या आधी ते आपण ते खड्डे भरून घ्यायचे,
अच्छा, म्हणजे कुठलीही लागवड करायच्या प्लॅनिंगच्या तीन आठवडे आधी तुम्हाला खड्डे करणं आवश्यक आहे.
खड्डे करावे लागतात. हां,
बरं, हे खड्डे करणं किंवा एकंदरीत लागवड पद्धत अशी वेगळी कुठली आहे का, किंवा योग्य पद्धत कुठली आहे लागवडीसाठी?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये लागवडीचे योग्य मी आपण म्हणलो की मधात आपण वरची माती वेगळी करून ठेवायची.
हं.
तर ज्यावेळेस आपल्याला जूनच्या पहिला आठवडा येईल तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा जी आपण वेगळी माती काढलेली काळी माती त्याच्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलो चांगलं कुजलेलं शेणखत, एक ते दीड किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक ते दीड किलो निम गांडूळ खत, एक किलो निंबोळी पेंट आणि त्याच्याबरोबरच पंचवीस ग्राम आपलं स्फुरद विरघळणारे जीवाणू, नत्र विरघळ विरघळ नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू हे सगळं मिक्स करून आपल्याला खड्डा भरून घ्यायचा आहे.
हं. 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 हं.
तो खड्डा भरताना एक काळजी घ्यायची की तो खड्डा भरताना जवळ जमिनीच्या जवळपास चार ते सहा बोटं वर भरायचा आपल्याला. आता चार ते सहा बोटं वर जमिनीचं का भरायचं, ज्यावेळेस की पहिला आपण पाऊस पडेल त्यावेळेस ते पूर्ण ते जमिनीच्या लेवलला येईल, खड्डा दबतो खाली मोकळी माती असल्यामुळे.
हां. हं. हं. हां.
पण यावेळी उलटा जर आपण खड्डा जर समान लेवलला जर भरला तर पाऊस पडून आपल्याला तो खड्ड्यामध्ये काय होते किंवा खड्डा परत पाणी होते आणि ते आपल्या त्याच्यामुळे काय होते पुढं जे नवीन रोप लागवड करतो ना आपण त्या रोप लागवडीला आपल्याला बुरशी किंवा हे येण्याची त्याची जा जास्त शक्यता असते.
पाणी जमा होतं. हं. हं. अच्छा, म्हणजे जमिनीमध्ये खड्डा भरताना जमिनीपासून थोडी उंच माती भरणं आवश्यक आहे.
उंच माती भरूनच हे करायचं,
याच्या व्यतिरिक्त या फळबागेशी संबंधित किंवा ह्या व्यवसायाशी संबंधित आणखी एक प्रश्न असा आहे की आपल्या फळबागेला साधारणपणे तुमच्या आता सांगितल्याप्रमाणे पाच वर्षानंतर त्याची फळ लागवड सुरू होते.
फळधारणा सुरू होते.
आता ह्या फळ लागवडीनंतर ह्या फळांना आपण मार्केटपर्यंत किंवा कुठल्याही व्यापाऱ्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत आपण त्याला कसं सांभाळून ठेवावं, त्याची कशी काळजी घ्यावी?
ह्याच्यामध्ये काय की ज्यावेळेस आपण लागवड करतो, आपण रोप लागवड, तर त्या जे आपलं नवीन रोप असतं त्याला सगळ्यात पहिल्यांदा बांबू जे आहे काठीचा आधार देणं गरजेचं असतं, कारण की जास्त प वाऱ्यामुळे ते उलमडून वगैरे पळतं.
हं. हां. हां.
आपण खड्डा भरताना आपण खतं दिले असतात त्याच्यामुळे सहा महिने पहिले सहा ते सात महिने त्याला खतं देण्याची गरज असते.
हं.
तिथून पुढं जे आहे सहा महिन्याच्या नंतर म्हणजे दिवाळीच्या आसपास जवळपास तर तोपर्यंत त्याला त्याच्यानंतर काय करायचं त्याला किंवा वीस ते पंचवीस ग्राम युरिया द्यायचा आहे फक्त, आणि सोबत तुम्ही पाच चार ते पाच किलो चांगलं कुजलेलं शेणखत हे जरी टाकलं दर हे तर त्याला ते त्याच्या वाढीसाठी काम करतं चांगलं.
हं. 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 हं.
आणि जेही ते आपण लागवड केले पीक, समजा आंबा असेल किंवा मोसंबी असेल, लिंबू असेल, एक ते दीड मीटर म्हणजे जवळपास तीन ते साडेतीन फूट एकाच खोडावर त्याला आपल्याला वाढवायचं आहे.
हं.
म्हणजे तिथं फांदी आपल्याला वाढवून द्यायची नाही आहे.
हं.
आणि तिथून पुढं ज्यावेळेस तो एक ते दीड मीटरच्या वर आपल्याला त्याला शेंडा खोडायचा आहे सरळ, आणि ते शेंडा खोडल्यानंतर त्याला काय होते, तीन ते चार पाच वगैरे फांद्या फुटतात.
हं. हं.
तर त्या पाच फांद्यापैकी काय करायचं, तीन ते चार फांद्या म्हणजे चारही दिशेला अशा राहतील अशा फांद्या आपल्याला कट करायच्या आणि तो तसाच आपल्याला पुढं वाढवायचा आहे.
हं. हं.
कारण की फळबागेमध्ये सांगाडा तयार करणं म्हणजे त्याला एक चांगलं प्रॉपर स्ट्रक्चर देणं हे खूप महत्त्वाचं असतं त्याच्या पुढच्या ह्याच्यासाठी किंवा आपण फळाचे उत्पन्न घेण्यासाठी.
हं. हं, हं.
एकदा का आपला चांगला सांगाडा स्ट्रक्चर झाला तर पुढं आपल्याला जे समजा झाडं वाकडं होतं आहे किंवा हे होतं आहे, त्याला फळांचे फळांच्या जास्त ओझ्यांमुळं आपलं काय कधी कधी फांदे तुटतात, ते प्रकार कमी होतात.
हं. हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये आपण जर सुरुवातीचे आपले जे तीन ते चार वर्षापर्यंत आपण जो त्याला तयार करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण काय आहे किंवा जर चौरस मीटरमध्ये आपण आंतरपिकही घेऊ शकतो.
हं. हं.
आंतरपीक तर आंतरपिकामध्ये आपण जे द्विदलवर्गीय आहे, सोयाबीन झालं, मूग झालं, उडीद झालं, तर ते द्विदलवर्गीय घेणं किंवा भाजीपाला पिकं कोणी घेत असेल तर
हां. हां. हां, म्हणजे एका ठराविक उंचीवरती झाडाची वाढ झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकता.
नाही नाही सुरुवातीपासूनच आपण घेऊ शकतो. हां हां
सुरुवातीपासूनच घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये पुन्हा म्हणजे तुम्ही जसं म्हणलं की शेंडा खोडायला पाहिजे, म्हणजे त्याचा मागं उद्देश हाच असावा की ते झाड जास्त उंच होऊ नये.
हां हां
जसं नैसर्गिकरित्या झाड म्हणजे आंब्याचंच उदाहरण घेतलं तर आंब्याचं झाड उंच वाढतं, तसं उंच न वाढता तिथल्या तिथं जागेवर झाड डेरेदार व्हावं यासाठी तुम्ही वरचा शेंडा खोडा असं तर त्याच्यामध्ये म्हणलं आहे.
हां म्हणजे कसं आपण सांगाडा म्हणजे आपण छत्री जरी बघितलं, छत्रीचा आकाराचं की आठ ते नऊ फुटापर्यंत जर आपण त्याला तसं केलं तर तुझा एक चांगलं स्ट्रक्चर आपल्याला तयार होतं त्याचं.
हां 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 अगदी बरोबर सर. आजचा फळबाग ह्या विषयावरती आपण जसं मार्गदर्शन दिलं आहे, एकंदरीत बेसिक जी आहे म्हणजे स साधी सरळ सोप्या भाषेमध्ये तुम्ही जी माहिती सांगितली ती शेतकऱ्यांना बहुतेक स कळणारच आहे. परंतु भविष्यात देखील ज्यावेळेस फळबाग शेतकरी लावतात त्यावेळेस त्यांना अनेक अडचणी येतात, तर त्यावेळेस जर आप त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर आपल्याला त्यांनी संपर्क करू शकतात.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच तुम्ही शेतकऱ्यांना नेमकं संपर्क कसा करावा थोडकं माहिती सांगा.
आपण शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी जे फळबाग लागवड विविध प्रकारचे आपल्या Krishi Vigyan Kendra Sagroli इथे आपण ट्रेनिंगही अरेंज करतो किंवा डायग्नोसिस व्हिजिटही आपण घेतो, किंवा जर शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर आता काय आपण देऊ तर त्याच्यामध्ये, किंवा मोबाईलवर तुम्ही जरी संपर्क केला तर आपल्या मोबाईलवर संपर्क केला तरी आपण ती माहिती आपण देऊ शकतो, काय प्रॉब्लेम.
हं. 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 म्हणजे शेतकऱ्यांना इथं तुमच्याकडे फोन केल्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल.
हां हां आणि त्याच्या फळबागेबद्दल आपण प्रत्येक गावामध्ये जर एखादा गट असेल किंवा त्याला फळबाग लागवड करायची असेल तर आपण त्या गावामध्ये जाऊन आपण तिथं प्रशिक्षणही घेऊ शकतो.
हं. म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ शकतो.
हां, शेतकरी मागणीनुसार आपण त्यांना ते प्रशिक्षणही देतो आणि आपण त्यांना मार्गदर्शनही करतो.
हं. हं. नक्कीच या विषयाला जोडून मला एक आपल्याला माहिती सांगायची आहे की कृषी विज्ञान केंद्रामध्ये माती परीक्षणकरिता देखील सुविधा उपलब्ध आहे. मातीची सूक्ष्म चाचणी आणि मातीमध्ये असलेल्या मायक्रोन्युट्रियंट्स आणि मॅक्रोन्युट्रियंट्स ह्या दोन्ही गोष्टींची चाचणी आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये केली जाते. त्याच पद्धतीने आपल्याकडे असलेल्या पाण्याची चाचणी देखील कृषी विज्ञान केंद्रामध्ये केली जाते. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना आवश्यकता आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्याकडे येऊन माती परीक्षण करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावेत. तर आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला फळबाग लागवड या विषयावरती सखोल मार्गदर्शन केले आणि आपल्याला त्याबद्दल अधिक माहिती, पुरेपूर माहिती दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर संतोष चव्हाण यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच वेगवेगळ्या विषयावरती आपण विविध माहिती जाणून घ्याय इच्छित असाल तर आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्या विषय, आवडीचे विषय कमेंट करावे, जेणेकरून आम्ही त्या त्या विषयातील विषय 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 तज्ज्ञांना आपल्या कार्यक्रमात बोलवून त्यांची माहिती, त्यांच्याकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावे आणि त्यासोबत बेल आयकन देखील दाबावं, जेणेकरून आमच्या कार्यक्रमामध्ये किंवा आमच्या चॅनलवरून येणाऱ्या व्हिडिओची पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळावी, यासाठी तुम्ही सबस्क्राईब बटनसोबत बेल आयकनसुद्धा दाबावे. तर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. जय हिंद.
धन्यवाद.